Sachin Shinde, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वारगेट येथील बलात्काराची घटना ताजीच असताना त्या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटलेले आपल्याला पाहायला भेटलेत. तशीच विनयभंगाची घटना आपल्या तळेगाव दाभाडे येथे देखील घडली आहे. तळेगाव दाभाडे येथील जनरल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडूनच एका महिलेचा विनयभंग करण्यात आलेला आहे आणि ही महिला आठ ते नऊ महिन्याची गरोदर महिला आहे आणि या महिलेचा विनयभंग घडला. या घटनेमुळे तळेगावामध्ये अत्यंत कठीण असं वातावरण झालंय. आपल्यासोबत ती पीडित महिला आहे. नक्की घटना काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, नेमकं काय घडलंय आणि कोणत्या दिवशी हा प्रकार घडला?
हा चार दिवसापूर्वी घडला घटना घडली होती. मी चार दिवसापूर्वी म्हणजे माझं साबणाचं इन साईड इफेक्ट झाला होता म्हणून मी ते दाखवण्यासाठी गेले होते स्किन स्पेशालिस्टला. पण त्यांनी काय केलं की ते नाही म्हणले की आम्ही असं डायरेक्ट चेकिंग नाही करू शकत, आम्हाला पहिलं आतून चेकिंग करावं लागेल. तर मग मी त्यांना म्हणलं की मला आतून चेकिंग नाही करायची, फक्त स्किनला जे झालेलं ते मला फक्त दाखवायचं, बाकी काही हे करायचं नाहीये. तर त्यांचं म्हणणं की नाही नाही जबरदस्त ते कंपल्सरी आहे आमच्याकडे, तर ते करावंच लागतं. मी म्हणलं अहो मला आतून काही चेकिंग नाही करायचं, मी माझी ट्रीटमेंट वायसीएमला चालू आहे, तिथं काही असं काही हे करत नाही, चेकिंग नाही करत, कारण माझं ऑलरेडी जानेवारीमध्ये सुद्धा माझा मी येऊन गेले होते त्यांच्याकडे सोनोग्राफीसाठी, तेव्हा सुद्धा त्यांनी डॉक्टरांनी मला जबरदस्ती करून सोनोग्राफीच्या नावाखाली म्हणजे मला आतून चेकिंग करायला सांगितलं आणि त्यांनी आतून जबरदस्तीने चेकिंग केलं.
काय नाव आहे या डॉक्टरांचं आणि तुम्ही आता गरोदर महिला आहात, त्या डॉक्टरांक पूर्वी कधी गेला होतात का?
हो, जानेवारीमध्येच गेले होते आणि त्यांचं डॉक्टर वेद पाठक म्हणून नाव आहे इथे. त्यांनी मला म्हणजे ह्यावेळेस त्यांनी मला हे करून नाही दिलं, म्हणजे नाही म्हणले स्किन स्पेशलिस्टला आता असं दाखवता येत नाही, तुम्हाला आतून चेकिंग करावंच लागेल तरच आम्ही पुढची ट्रीटमेंट करू, नाहीतर नाही नसेल यायचं तर तुम्ही आमच्या जनरल हॉस्पिटलमध्ये येऊ नका असं सांगितलं.
नाही, पण तुम, तुम्ही खरं तर गरोदर महिला आहात, मग ते डॉक्टर आहेत ते स्किनचे डॉक्टर आहे,
हो, नाही ते स्किनचे डॉक्टर नाही आहेत, ते गायनिक डॉक्टर आहेत. मला कसं की मी प्रेग्नेंट असल्यामुळे मला ओपीडीने काय सांगितलं की तुम्ही पहिलं गायनिक डॉक्टरकडे जावा, ते लिहून देतील आणि मग तुम्ही स्किनकडे जावा. मग म्हणलं ठीक आहे. मग म्हणून फक्त मी त्यांच्याकडे गेले होते, तर ते म्हणले नाही नाही आमच्याकडे चेकिंग करावीच लागते. अहो म्हणलं मला फक्त स्किनवर हे झालेले, तुम्ही स्किन बघा ना. तर नाही म्हणले ते, मग तुमचं पूर्ण आतून चेकिंग करावे लागेल तरच आम्ही पुढची हे करू, नाहीतर नाही हे करायला करणार.
पण एका डॉक्टरांना उपचारासाठी जे स्पर्श करावा लागतो की त्यापेक्षा काही वेगळी घटना तुमच्यासोबत घडली आहे?
हो, वेगळी घटना घडली. वेगळी घटना घडली म्हणजे काय झालं, जानेवारीमध्ये जेव्हा मी चेकिंगला गेले होते सोनोग्राफीच्या ह्याच्यासाठी, तेव्हा त्यांनी काय केलं होतं, लेडीज डॉक्टर नव्हती, जेंट्स डॉक्टरच होता. मी त्यांना सांगितलं होतं की लेडीज डॉक्टरने चेकिंग केले तर ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही, पण जेंट्स डॉक्टर का चेक करतोय? मला प्रश्न हा माझ्या जानेवारीमध्ये पण पडलेला होता, तरी सुद्धा त्यांनी त्या जबरदस्तीने मला चेकिंग करायला भाग पाडलं.
आणि चेकिंग म्हणजे काय असतं की जसं आता म्हणायला की जर मी मी त्यांना म्हणलं की ठीक आहे, तर आता तुम्ही इथं लिहून द्या की मला कुठली ट्रीटमेंट करायची, कुठली चेकिंग करायची ती लिहून द्या. तर नाही म्हणले ते, ते लिहून ते ते आम्ही असं लिहून नाही देऊ शकत म्हणले. मग म्हणलं तुम्हाला लिहून देऊ शकत नाही, जो शब्द लिहून देऊ शकत नाही मग तुम्ही तर करू कसं कसं काय शकता? कारण जानेवारीमध्ये सुद्धा माझ्या बरोबर त्यांनी आतून चेकिंग केली. आतून चेकिंग म्हणजे काय की आता हे खूप लोकांना ह्याचं न- माहिती नाहीये की नक्की काय घडतं. आतून चेकिंग म्हणजे काय की योनीमध्ये त्यांची म्हणजे बोट घालून त्यांनी चेकिंग केली जाते की त्यांना काय कळतं हे डॉक्टरना माहिती. पण ह्या ह्या प्रकार जे लेडीजने लेडी बरोबर चेकिंग केलं तर ठीक आहे, पण जेंट्सने काय संबंध? आणि ज- जर मी नाही क- नाही करायचं म्हणलं तर त्यांनी सांगितलं जनरल हॉस्पिटलमध्ये येऊ नकोस, असं स्पष्ट सांगितलं.
नाही, या चिठ्ठीवर पण असं लिहिलंय की तपासणी करून घेण्यास डॉक्टरांनी नकार दिलाय, तयार नाहीये, तुम्ही नाहीये.
हो. हा, म्हणजे मी तयार नाही असं म्हणून माझी सही घ- घ्यायला घेतली त्यांनी.
बरं, हा जो काय प्रकार घडला हा तर हॉस्पिटलच्या वरिष्ठांशी तुम्ही काय बोललाय का, काय तक्रार केली का?
हो, मी तक्रार केली वरिष्ठांशी. मी म- वरिष्ठांना मी बोलले तर अ, वरिष्ठ काय म्हणले की अ, तुम्ही अ, नाही का अ, हे करा, अ, पहिलं अ, मला श- अ, नाही का असं हे अ, जबरदस्त हे आमच्याकडे कंपल्सरी करावंच लागतं. मी म्हणलं वायसीएम मध्ये होत नाही. आता वायसीएम मध्ये माझा आठवा म- आता आठवा संपत आलाय, मी वायसीएम मध्ये ट्रीटमेंट करते. एकदाही, एक तर लेडीजच डॉक्टर आहे तिथे, पण अ, एकदाही मला असं चेकिंग केले गेले नाहीये. फक्त वायसी आपल्या जनरल हॉस्पिटलमध्येच ही ट्रीटमेंट होते. मग म्हणलं तुम्ही लिहून द्या मला, म्हणलं की तुम्ही जनरल हॉस्पिटलमध्ये हे कंपल्सरी का आहे हे लिहून द्या म्हणलं. तर अ, मोठे डॉक्टर जे होते आलेले होते तर अ, त्यांनी सुद्धा अ, अ, जास्त काही एवढं हे केलेलं नाही, म- म्हणजे सिरियसपणा असं दाखवला नाही. मग मी त्यांना सांगितलं तुम्ही माझ्याबरोबर विनयभंग करताय, तुम्ही माझ्याबरोबरच नाही तर मी ते एक सोशल काम करते तरी माझ्याबरोबर ही घटना घडत असेल आणि बाकीच्या महिलांबरोबर किती घटना घडत असतील. म्हणून मी त्यांना सांगितलं की
ही ही अत्यंत गंभीर घटना आहे.
हो.
तुम्ही पोलीस स्टेशनला काही फिर्याद दिली आहे का किंवा काही कळवलंय का?
अ, माझं कसं झालं, आठवा आठवा संपत आलेला आहे आता. मला सारखं पोलीस चौकीत जाणं येणं होणार नाही म्हणून मी काही केलेलं नाही. पण मी आता मी अ, सगळ्यांचं म्हणणं तेच काढलं पडलंय, कारण अ, ह्या घटना ज्या घडल्या आहेत हे कंटिन्यू घडतात ते आणि जनरल हॉस्पिटलमध्ये सर्रास होतंय. तर हे मी अ, पोलीस कंप्लेंट करणार आहे आणि अ, आता दोन दिवसात मी ट्रीट अ, पोलीस कंप्लेंट करून टाकेन.
तर आता तुमचं इथून पुढचं म्हणणं काय आहे नक्की?
माझं म्हणणं हे आहे की हा जो प्रकार जो होत घडतोय म्हणजे हा जो विनय भ- भंग होतोय तर हा होऊ नये आणि अ, हा हा ही ज- कारवाई ही त्यांच्यावर कारवाई पण झालीच पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे.
जनरल हॉस्पिटल आणि ते जे डॉक्टर आहे वेद पाठक म्हणून आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. कारण अ, ज्यावेळेस मोठ्या डॉक्टरांना मी जेव्हा सांगितलं की हे डॉक्टरांनी असं असं केलेलं आहे तर तरी सुद्धा त्यांनी एवढं काही हे केलं नाही. त्यांचं म्हणणं की आहे ना आमच्याकडे दहा वर्ष झाले अ, ते ट्रीटमेंट म्हणजे असंच हे करतात, आजपर्यंत कधी कोणी महिला बोलली नाही. म्हणलं महिलेला तुम्ही सांगा, महिलेला तुम्हाला ग- म्हणजे कळलं पाहिजे की महिलांना काय घडते.
डॉक्टर नॉर्मली महिलांना माहितीच नसतं ना की काय आहे नक्की. हा ठीक आहे, डॉक्टर चेक करतात, आतून चेक करतात. नॉ- पुरुष माणसांना माहिती नाही की नक्की काय आतमध्ये घडतं. आणि लेडीज डॉक्टर नसते तिथे, अ, किंवा मावशी जरी म्हणली तरी मावशी काय ती ती काय बोलणार नाही, ती आपलं काय आपलं डॉक्टर म्हणेल तेच म्हणणार. असाच माझ्याबरोबर पण प्रकार घडला. मी ज्यावेळेस मी कम- अ, खरं खोटं जेव्हा मी ते मोठ्या डॉक्टरांच्या समोर हे केलं तर ते बाई मावशी जी होती ती पण मावशी म्हणली, नाही नाही, डॉक्टरांनी तुम तू म्हणली होती चेक नाही करायचं, पण ते कंपल्सरी म्हणून डॉक्टरांनी हे केलं. आणि म्हणजे आम्ही पण इकडं तिकडं जवळपास असतोच, असं विनयभंग काय व्हाय- व्हायचं असं काय हे नाहीये, असं त्यांचं म्हणणं पडलं.
या पीडित महिला आहेत, यांच्या म्हणण्यानुसार माझ्या मर्जीच्या विरोधामध्ये डॉक्टरांनी यांच्या अ, शरीराला स्पर्श केलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा. अद्याप यांनी कुठेही फिर्याद दिलेली नाहीये, परंतु यांना आठवा ते नववा महिना चालू असल्यामुळे त्या घरातून बाहेर अ, जाता येत नाहीये. त्यामुळे लवकरच त्या पोलिसांना ही गोष्ट कळवतील आणि त्या डॉक्टरांवरती कारवाई व्हावी असं आता या पीडितेकडून मागणी करण्यात येत आहे. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे, Maval.